पुण्यातील भोरमध्ये आजी माजी आमदारांच्या कार्यकर्त्यांमध्ये वाद झालाय. मुळशीतील कार्यकर्ते आणि भोरमधील कार्यकर्त्यांमध्ये शाब्दिक बाचाबाची झाली आहे. भोरमध्ये मतदान केंद्राबाहेर ही बाचाबाची झाली. विद्यमान आमदार शंकर मांडेकर आणि माजी आमदार संग्राम थोपटेंच्या कार्यकर्त्यांमध्ये वाद झालेला आहे.
मी हे बघा, मी तुम्हाला मगाशी येऊन काय सांगितलं?
या संदर्भातली अधिकची माहिती देत आहेत प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौधरी. ज्ञानेश्वर,
भोर नगर परिषदेची निवडणूक आणि भोर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या मतदान केंद्रांच्या बाहेर जी गर्दी झालेली होती, या गर्दीचं रूपांतर दोन आजी माजी आमदारांच्या कार्यकर्त्यांच्या वादावादीमध्ये झाल्याचं बघायला मिळालं. एक गाडी सोडण्याचं निमित्त ठरलं आणि वादाला हेच कारण सापडलं आणि मग आजी माजी आमदारांचे जे कार्यकर्ते आहेत ते एकमेकांच्या विरोधात त्यांची शाब्दिक बाचाबाची सुरू झाली आणि काही काळ तणावाचं वातावरण जे होतं ते मतदान केंद्राच्या बाहेर भोरमध्ये बघायला मिळालेलं आहे. राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी अशा घटना घडताना आपण बघतो. त्यातच पुणे जिल्ह्यातल्या भोर नगर परिषदेच्या मतदान केंद्राच्या बाहेर अशा पद्धतीची गर्दी झाल्यानंतर पोलिसांना या ठिकाणी हस्तक्षेप करावा लागला आणि जे विद्यमान आमदार आहेत शंकर मांडेकर आणि जे माजी आमदार आहेत संग्राम थोपटे यांचे जे कार्यकर्ते होते, या कार्यकर्त्यांमध्ये काही काळ या ठिकाणी तणावाचं वातावरण या सगळ्या वादानंतर या ठिकाणी बघायला मिळालेलं होतं. मात्र सध्या परिस्थिती नियंत्रणात, गर्दी पोलिसांनी जी आहे ती पांगवलेली बघायला मिळते.
बरं, धन्यवाद ज्ञानेश्वर या सगळ्या माहितीसाठी.